पाडला यापेक्षा लढला कसा हे महत्वाचं आहे. खडे पैलवान कुस्ती करा. डाव प्रतिडाव पाहिजे, अटॅक आक्रमण पाहिजे. 700 रुपयाच्या कुस्त्या चालू झालेल्या आहेत. प्रवीण गुजरे, आर्यन नरळे, किरण रुपनवर, अनिकेत देवकर, विठ्ठल मासा, शंभू उदगडे. कितीतली? हा, माणदेशी उद्योजक विजय बाड यांच्याकडून ओंकार नरेला 500 रुपयाचे बक्षीस. 8 नंबरचे पैलवान ओंकार काटकर तयारीला लागा. ऋषिकेश धनवडे तयारीला लागा. जाहिरातवरचे 8 नंबरचे पैलवान तयारीला लागा. धनाजी रुपनवर तयारीला लागा. स्वप्नील हांगे तयारीला लागा. 7 आणि 8 दोन जाहिरातवरच्या कुस्त्या पुकारलेल्या आहेत. गुलाब नरळे आपण कुस्तीवर लक्ष द्यावं, कमिटीची विनंती. या लॅपटॉपमुळे एकाची कुस्ती आम्हाला दिसत नाही. चला कुस्ती करायची. सूर्य मावळतीकडे पूर्ण गेलेला आहे. शंभो महादेवाच्या या पावनभूमी मल्लयुद्ध झळकाय लागलेला आहे. खट्ट कुस्त्या, डाव आणि प्रतिडाव चालू आहे. पेशवाई खालसा झाली. इंग्रज सत्तेवर पहिला दंड पैलवानाने ठोकला. दुहेरी पट आणि दुहेरी पटाची पकड घेऊन कब्जा घेतला. शाबास. कुस्ती मध्ये घ्यायची. भीमराव ढेकळे यांच्यातर्फे कुस्ती किती इनामाची? श्रीधर नरळे म्हसवड आणि प्रथमेश मासाळ अशी कुस्ती लागते. चला ठीक आहे. आणि पंचाच्या निर्णयानुसार सागर खडे आणि शिवाजी मासाळ कुस्ती बरोबर आहे. शाबास आहे. पंचाचा निर्णय बाबा सोड, घरी घेऊन जातो बघा. ए सोड की त्याला, आणखी पंच आहेत की पंच निर्णय घेतील की तू का ओढतोय त्याला?
हे पहा, तिथं पंच नव्हते, इथं लाईव्ह चालू आहे. शबास. आणि पंचाचा निर्णय, महादेव खांडेकरचा पट्टा विजय झाला. संपलेल्या कुस्तीत पैलवान दादा.